सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
संपन्न. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आमदार थोरवे फाउंडेशनतर्फे शिक्षक दिन साजरा करताना कर्जत खालापूर तालुक्यातील गुणवंत शिक्षकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विविध शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक आणि अध्यापन क्षेत्रात उत्तुंग कामगिरी बजावणाऱ्या शिक्षण सेवकांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, गटविकास अधिकारी संदीप कराड, गटशिक्षण अधिकारी संतोष भुई, चंद्रकांत साबळे, गटशिक्षण अधिकारी कैलास चोरमले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शिवतीर्थ पोसरी इथे झालेल्या या सोहळ्यात शिक्षकांच्या कार्याचा गौरव करताना त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल कौतुक व्यक्त करण्यात आले. शिक्षकांनी समाज उभारणीसाठी केलेले प्रयत्न आणि त्यांचे समर्पण यावर मान्यवरांनी आपले विचार मांडले. शिक्षकांचा गौरव व त्यांच्या कार्याची दखल. शिक्षक दिन हा भारतीय संस्कृतीत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारा दिवस आहे. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून विद्यार्थ्यांना घडवणारे मार्गदर्शक असतात. शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना उत्तम नागरिक बनवण्यात मोलाचे योगदान दिले आहे, असे विचार मान्यवरांनी मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले आमदार महेंद्र थोरवे यांनी शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांचा महत्त्वपूर्ण वाटा अधोरेखित केला. त्यांनी शिक्षकांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करताना शिक्षणाच्या क्षेत्रातील आव्हाने आणि संधींवर आपले मत व्यक्त केले.
आज 5 सप्टेंबर भारताचे उपराष्ट्रपती व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन हा संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. आज संपूर्ण कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, मतदारसंघाच्या वतीने सर्व माझ्या शिक्षकांचा, शिक्षकेतर या सगळ्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. मोठ्या संख्येने माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षक हा सुद्धा समाजाचा एक मुख्य घटक आहे आणि या शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला युवा पिढी सक्षमपणे घडवण्यासाठी फार मोठं कार्य शिक्षकांच्या माध्यमातून होत असतं आणि म्हणून या शिक्षकांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त हे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून हा सन्मान सोहळा शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी शिवतीर्थावर आयोजित करण्यात आलेला होता. मोठ्या प्रमाणात सगळे शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. या साऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा एक चांगले या देशाचे उत्तम नागरिक या शिक्षकांच्या माध्यमातून घडत, युवा पिढी चांगली घडो, या माध्यमातून त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहेत.
पहिल्यांदा आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांच्या फाउंडेशनच्या वतीने कर्जत आणि खालापूरमधील जवळजवळ 260 शिक्षकांना या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधून सन्मानित करण्यात आलेलं आहे. ज्या शिक्षकांनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलेलं आहे, आमचा टेक्नोसोई शिक्षक असेल, नेहमी सातत्याने शाळेच्या गुणवत्तेसाठी झटत असेल, अशा शिक्षकाला शोधून त्याच्या गुणांची आणि त्याला प्रोत्साहन मिळावं याकरता हा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. राज्यामध्ये आणि अनेक ठिकाणी अशा काही घटना विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडतात, त्या घडू नयेत. खऱ्या अर्थाने या सर्व घटना अत्यंत वाईटच आहेत, वाईट प्रवृत्तीच्याच आहेत. या घटना घडू नये म्हणून शाळे प्रशासनाने असेल, सर्व शिक्षकांनी असेल, जबाबदारीने आपण हा समाज घडवत असतो. त्यावेळेला येणारं मूल हे आपल्या मुलाप्रमाणे आहे, त्याला सांभाळण्याकरता, त्याला शिक्षण देण्याबरोबर, संस्कार देण्याबरोबर त्याच्या सगळ्याच गोष्टींची काळजी घेण्याची गरज आहे. पुन्हा अशा घटना घडू नये याकरता शाळेने ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. पालकांना माझी विनंती राहील की शिक्षक हा अत्यंत आपल्या मुलांसाठी प्रामाणिकपणे काम करत असतो, त्यांच्याशी चांगला संवाद ठेवून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या विकासासाठी सातत्याने एकत्र येऊन कार्य केल्यास विद्यार्थ्यांचं जे पुढचं भवितव्य आहे ते निश्चितपणे यशस्वी होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. की त्या प्रकारे ज्या ज्या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये CCTV उपलब्ध नसतील, आम्ही तातडीने, मी ऑलरेडी ठाणे जिल्हा परिषदेला पत्र दिलं आहे, तसंच रायगड जिल्हा परिषदेला आम्ही दोघंही आमदार तातडीने पत्र देऊ आणि जिल्हा परिषदेच्याच काय तर अन्य शाळा, खाजगी शाळा असतील तिथे जर CCTV available नसतील तर शासनाने त्याला आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी आणि विद्यार्थी सुरक्षेसाठी आणि अन्य बाबींसाठी CCTV हे लावले पाहिजेत. जिल्हा परिषद शाळांसाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत अत्यंत चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी खालापूर असेल, रायगड असेल, ज्या ज्या ठिकाणी आमचे महेंद्र शेठ थोरवेंसारखे जे आमदार आहेत ते सातत्याने लक्ष घालून त्या शाळांकडे काम करत असतात. पण आपल्या लक्षात जर एखादी शाळा कोणती अशी असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही प्रशासनाला सांगून त्या शाळेची जी काय दुरवस्था असेल, तिथे लागणारं साहित्य असेल ते त्यांना आपण द्यायला लावू.